तर काय सांगाल, सध्या जो परदेशातला लाल ॲपल आहे तो कुठून येतो, चवीमध्ये काय फरक असतो, किंमत किती आहे?
रेड डिलिशियस म्हणून व्हरायटी आहे, ती टर्कीहून येते, USA येते, वॉशिंग्टन व्हरायटी. आणि हे साधारण डिसेंबरपासून येतात. इराणवरून पण येतात, इराणची पण असते. As compare to Indian apple त्याची क्वालिटी चांगली असते. इराणची एवढी क्वालिटी नसते, पण इराणचं स्वस्त असतो माल, त्यामुळे इराणचा व्हॉल्यूममध्ये येतो. बाकी टर्की आणि वॉशिंग्टनची क्वालिटी चांगली असते. आणि साधारण जवळजवळ आपल्या इंडियन ॲपलचे दीडपट रेट असतो. क्वालिटी चांगली असते, टेस्टला चांगला असता आणि त्याच्यावर जवळजवळ आपण 51% इम्पोर्ट ड्युटी भरतो. 51% इम्पोर्ट ड्युटी भरून सुद्धा ते परवडतं.
चवीला की काय फरक असतो त्याच्यात?
चवीला जरा क्रंची जास्त असतं आणि गोड पण असतं.
ग्राहकांची मागणी जास्त असते का याला?
सॉरी?
ग्राहकांची मागणी आहे का या?
हो, मागणी चांगली आहे, ग्राहकाची मागणी चांगली आहे. टर्की ॲपल आणि इवन क्वालिटी येते, म्हणजे जसा माल खाली असतो तसाच वरती असतो. जसं इंडियन ॲपलमध्ये खाली वेगळा आणि वरती वेगळा असा होत नाही.
इंडियन ॲपल कलर आणि टर्की यांचा रेड ॲपल त्यांचा कलरमध्ये किती डिफरन्स आहे?
कलरमध्ये चांगला फरक पडतो. रेड डिलिशियस आहे, त्याला चांगली क्वालिटी असते आणि त्याला वॅक्सिंग वगैरे केलेलं असते, त्यामुळे किपिंग क्वालिटी चांगली राहते त्याची. Indian apple as compare to Indian apple ते शेल्फ लाईफ चांगली असते त्याची.
नाव काय
शीतल चांदणे.
तर काय सांगा, सध्या कुठून कुठून ॲपल येतात आणि काय रेट आणि कलर वगैरे?
आता आमच्या बरोबर इराणचा ॲपल आहे फक्त. हां, इराणचा आता सीजन ऑलमोस्ट संपला, जास्त दिवस नाही भेटत. एक महिन्याच्या आतमध्ये इराण ॲपल संपून होणार. आणि आता आपल्या बरोबर इराण ॲपल आहे.
बाहेरचा माल कधीपासून चालू होतो आणि कुठून कुठून जास्त प्रमाणात येतात काय?
बाहेरचा माल 12 महिने भेटेल आपल्या बरोबर. हां, भेटेल 12 महिने.
आता सध्या कोणते कोणते चालू होतील, सीझन कोणते बाहेर?
आता आपल्या बरोबर इराण आहे, पण मार्केटमधून भेटेल तुम्हाला टर्की ॲपल भेटेल तुम्हाला, साऊथ आफ्रिका आणि वॉशिंग्टनचा ॲपल भेटेल.
यांच्या ॲपलमध्ये काय कलरमध्ये फरक काय असतो, चवीमध्ये काय फरक असतो?
फरक नाही, फरकमध्ये साईजमध्ये सगळा फरक आहे. इराणचा थोडी मिक्स असेल माल आणि वॉशिंग्टन ग्रेडेड माल असेल, त्याच्यामध्ये वॅक्सिंग होतं. हां, आणि इराणमध्ये वॅक्सिन नाही आहे, इराण वॅक्सिन विदाऊट वॅक्सिन आहे. आणि व्हरायटी पण वेगळे वेगळे आहे. रेड डिलिशियस आहे आणि रॉयल गाला आहे. टर्कीमधून रॉयल डिलिशियस आणि रॉयल गाला दोन्ही पण भेटेल मार्केटमधून. आणि South Africa red delicious, royal gala भेटेल ही टायमाला.
किमतीमध्ये किती फरक असतो इंडियन ॲपल आणि?
रेट इंडियन मालचा आता टाइम नाही आहे, पण आहे थोडी बहुत. तिथून बघा ना, तिथून आहे ते स्टोरचा माल आहे, सीझन संपला.
किमतीमध्ये किती फरक असतो दोघांच्या, इंडियन ॲपल आणि बाहेरच्या ॲपल यांच्यामध्ये?
हा, किंमतमध्ये लय फरक आहे, लय फरक आहे. ते क्वालिटी मेंटेन करते ना, ते बाहेर गावचे Apple quality maintain, colour, size आणि प्रेशर, माल किती मजबूत आहे, किती दिवस टिकणार आहे, त्याच्यामध्ये रेटमध्ये फरक येणार आहे. हा इंडियन माल कसा आहे, नॉन ग्रेडेड माल होतो. हां
ग्राहकांची मागणी जास्त ग्राहकांची मागणी असते का बाहेरच्या देशातल्या?
हां, दोन्ही पण, दोन्ही पण, दोन्ही पण.
नाव काय तुमचं?
माझं नाव इम्रान शेख आहे.